नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूपच माहितीपूर्वक अशी कथा घेऊन मी हजर झाले आहे. आजच्या कथेचा विषय आहे, एका साधूने सांगितले की हे तीन काम मनुष्याला रंकापासून राजा बनवतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा पाहिले असेल की काही लोक खूपच कमी वेळात आणि कमी मेहनतीत खूपच यशस्वी बनतात आणि त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला काही लोक दिवस रात्र मेहनत करून सुद्धा यशस्वी बनू शकत नाही. कधी तुम्ही विचार केला आहे का की असं का घडत असेल? का काही लोक रातोरात श्रीमंत बनतात आणि त्याचबरोबर काही लोक आयुष्यभर यशस्वी होत नाहीत? जर तुम्हाला सुद्धा या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला सुद्धा समजेल की असं का होत असतं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्हाला एक नम्र विनंती आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. तर चला मित्रांनो, आजच्या या कथेमार्फत जाणून घेऊया असे कोणते तीन काम आहेत जे काम केल्यामुळे माणूस रंकापासून राजा बनू शकतो. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक राजा राहत होता. एके दिवशी राजा दरबारात बसलेला होता, तेव्हा त्याच्या दरबारामध्ये एक भिकारी येतो. त्या भिकाऱ्याची अवस्था खूपच दयनीय होती. कमकुवत शरीर, शरीरावर फाटलेले कपडे आणि तो खूपच असहाय्य दिसत होता. राजाने जेव्हा त्या भिकाऱ्याकडे पाहिले तेव्हा राजाला त्याच्यावर फारच दया आली. राजाने लगेचच त्यांच्या खजिनदाराला बोलावले आणि त्यांना सांगितले, या भिकाऱ्याला योग्य ती भिक्षा देऊन याला पाठवण्यात यावे. मित्रांनो, तो भिकारी भिक्षा घेऊन राजाचे आभार मानून तिथून निघून गेला. परंतु राजासमोर एक प्रश्न तो निर्माण करून गेला. त्या भिकाऱ्यामुळे राजाच्या मनामध्ये हा विचार आला की मी असे कोणते शुभ कर्म केले आहेत ज्यामुळे मी एक राजा बनलो आहे आणि या भिकाऱ्याने असे कोणते कार्य केले आहेत ज्यामुळे असे आयुष्य त्याला मिळाले आहे. मित्रांनो, राजाच्या मनामध्ये हा विचार येताच राजाने पुढच्या दिवशीच त्याच्या नगरातील सर्व विद्वानांची सभा बोलावली. जेव्हा सर्व विद्वान लोक सभेमध्ये उपस्थित झाले तेव्हा राजाने सर्वांसमोर त्यांच्या मनातील कुतूहल व्यक्त केले आणि राजा त्या विद्वानांना म्हणाला, हे विद्वान पुरुषांनो, मी तुम्हाला इथे बोलावून कष्ट यामुळेच दिले आहेत जेणेकरून मला माझ्या एका समस्येवर तोडगा तुमच्याकडून मिळवता येईल. माझ्या मनाला एक विचार खूपच सतावत आहे. राजाच हे बोलणं ऐकल्यानंतर सभेमध्ये उपस्थित असलेल्या विद्वानांपैकी एक विद्वान उभा राहिला आणि तो म्हणाला, महाराज, अशी कोणती अडचण आहे ज्यामुळे तुमचं मन विचलित झाले आहे?
असे कोणते विचार आहेत जे तुम्हाला त्रास देत आहेत? कृपया तुम्ही ते आम्हाला सांगा. राजा म्हणाला, विद्वानांनो, मी ही सभा यामुळेच बोलावली आहे जेणेकरून मला जाणून घेता येईल की कोणत्या शुभकार्यामुळे मी राजा बनलो आहे. तुमच्यामधील कोणीही जर मला या प्रश्नाचे उत्तर दिले तर मी त्या व्यक्तीला मालामाल करेन, आणि जर कोणी मला सांगितले नाही तर त्याला गाढवावर बसून तोंडाला काळ फासून राजदरबारातून हाकलून लावेल. मित्रांनो, राजाचे हे बोलणं ऐकल्यानंतर सभेत बसलेले सर्व विद्वान खूपच घाबरले. ते विचार करू लागले की राजाला ही गोष्ट सांगण्यापेक्षा तर आपण शांत राहिलेलंच चांगलं आहे, नाहीतर राजाकडून काही दिवसांची मुदत मागून गुपचूप आपण इथून जायला पाहिजे. जर आपण राजाला सांगितले आणि राजा आपल्या उत्तराने संतुष्ट झाला नाही तर विनामूल्य आपला खूप मोठा अपमान होईल. मित्रांनो, असाच विचार करून सर्व विद्वानांनी आपापसात चर्चा केली आणि आपापसात एकत्रित सल्ला घेऊन सर्व विद्वान राजाला म्हणाले, महाराज, आम्ही तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देऊ की कोणत्या पुण्यकर्मामुळे तुम्हाला हे सिंहासन मिळाले आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला आम्हाला काही दिवसांची मुदत द्यावी लागेल. तुम्ही आम्हाला 6 महिन्यांची मुदत द्या. 6 महिन्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या पुण्यकर्मामुळे तुम्हाला हे सिंहासन लाभले आहे. राजा म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला 6 महिन्याची मुदत देत आहे, परंतु लक्षात ठेवा, 6 महिन्यानंतर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावे लागेल. सर्व विद्वानांनी राजाला आश्वासन दिले की महाराज, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. 6 महिन्यानंतर आम्ही तुमच्या या जिज्ञासेचे समाधान नक्कीच करू. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व विज्ञान विद्वान राजाकडून अनुमती घेऊन 6 महिन्याची मुदत घेऊन राजदरबारातून बाहेर निघून गेले. मित्रांनो, सर्व विद्वान राजाला तर म्हणाले की आम्ही उत्तर सांगू, परंतु त्यांना या गोष्टीचे उत्तर माहीत नव्हतं. सर्वजण जेव्हा बाहेर आले तेव्हा आपापसात बोलू लागले की आता या संकटातून सुटका कशी मिळवायची. सर्व विद्वान गप्प होते, कोणाकडेही या गोष्टीवर उत्तर नव्हता. तेव्हा त्या विद्वानांपैकी एक विद्वान म्हणाला, अरे भावांनो, अजून आपल्याकडे 6 महिने बाकी आहेत. 6 महिने आरामात व्यतीत करा. जेव्हा वेळ जवळ येईल तेव्हा आपण पाहून घेऊ की काय करायला हवे. भविष्याची चिंता करून वर्तमान का खराब करायचे? तेव्हा सर्वजण एकसुरात हो म्हणाले आणि सर्व विद्वान एकमेकांना वचन देऊन की आजपासून 6 महिन्यानंतर आपण सर्व लोक नगराच्या बाहेर असलेल्या तलावावर एकत्रित जमू आणि ज्याला कोणाला उत्तर सापडेल तो आपल्याला उत्तर सांगेल. आणि अशा प्रकारे सर्वजण एकमेकांना वचन दिल्यानंतर आपापल्या घरी निघून जातात आणि त्यांच्या आयुष्यात व्यस्त होऊन जातात. हळूहळू दिवस पुढे सरकले, महिने सरकले आणि तो दिवस सुद्धा आला ज्या दिवशी विद्वानांनी राजाला उत्तर देण्याचं आश्वासन दिलं होतं.
वचनानुसार एकदा पुन्हा सर्व विद्वान नगराच्या बाहेर असलेल्या तलावावर एकत्रित झाले. सर्वांनी एकमेकांना विचारले की तुम्हाला काही उत्तर मिळाले आहे का? तेव्हा सर्वांचं एकच उत्तर होतं की आम्हाला या प्रश्नाचे कोणतेही उत्तर सापडले नाही. जेव्हा सर्वांना हे समजले की राजाच्या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेही नाही, तेव्हा ते सर्वजण खूपच काळजीत पडले आणि विचार करू लागले की आता काय करावे. मित्रांनो, जेव्हा सर्व विद्वान काळजीत पडलेले होते तेव्हा माहीत नाही कुठून एक वृद्ध साधू तिथे आले. जेव्हा त्यांनी सर्व विद्वानांना काळजीत पडलेले पाहिले तेव्हा त्यांनी विद्वानांना विचारले, बाळांनो, काय झाले आहे? तुम्ही सर्व इतके काळजीत का दिसत आहात? मित्रांनो, त्या साधू महाराजांनी विचारल्यानंतर त्या विद्वानांनी सर्व घटनाक्रम त्या साधूला सांगितला आणि म्हणाले, महात्माजी, जर उद्या आम्ही राजाला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर सांगितले नाही तर राजा आमच्या तोंडाला काळीख फासून गाढवावर बसवून आमची नगरामधून धिंड काढेल आणि म्हणूनच आम्ही सर्व लोक काळजीत आहोत. मित्रांनो, विद्वानांच्या तोंडातून हे शब्द ऐकल्यानंतर वृद्ध साधू म्हणाले, विद्वानांनो, तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण मला माहीत आहे तुमच्या राजाला कोणत्या पुण्यकर्मामुळे राजसिंहासन मिळाले आहे. सर्व विद्वान म्हणाले, हे खरं आहे का महाराज? तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा साधू म्हणाले, हो, मला माहीत आहे. सर्व विद्वान त्या महात्मासमोर हात जोडून म्हणाले, महात्माजी, जर असं असेल तर कृपया तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या पुण्यकर्मामुळे आमच्या राजाला राजसिंहासन मिळाले आहे. आम्ही तुम्हाला वचन देतो की राजाकडून आम्हाला जे बक्षीस मिळेल त्या बक्षिसापैकी अर्धे आम्ही तुम्हाला देऊ. वृद्ध साधू म्हणाले, हे विद्वानांनो, मला तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे बक्षीस नको आहे. तुम्ही फक्त मला राजाजवळ घेऊन चला. मी स्वतः राजाच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. मित्रांनो, त्या वृद्ध साधूचे हे बोलणे ऐकल्यानंतर सर्व विद्वानांचे चेहरे फुलले. सर्व विद्वान त्या वृद्ध साधूला घेऊन राजाच्या दरबारात पोहोचले. विद्वानांनी त्या वृद्ध ब्राह्मणाचे परिचय राजासोबत करून दिले आणि म्हणाले, हे राजन, हे वृद्ध साधू तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेत. राजा म्हणाला, काहीच हरकत नाही, मला फक्त माझ्या प्रश्नाचे उत्तर हवे आहे. मग ते तुम्ही द्या किंवा हे साधू महात्मा. सांगा, आम्हाला कोणत्या पुण्यकरणामुळे हे राजसिंहासन मिळाले आहे? मित्रांनो, राजाच हे बोलणं ऐकल्यानंतर ते साधू म्हणाले, महाराज, जर तुम्हाला खरोखरच हे जाणून घ्यायचं असेल की तुम्हालाच का हे राजसिंहासन मिळाले आहे, तर महाराज, या बिचाऱ्या विद्वानांना सतावण्यापेक्षा तुमच्या प्रश्नाचे उत्तर तर फक्त एकच व्यक्ती देऊ शकतो. तेव्हा राजा उत्सुक स्वरात म्हणाला, माझ्या प्रश्नाचे उत्तर कोण देऊ शकतो? तेव्हा वृद्ध साधू म्हणाले, महाराज, इथून 100 मैल दूर उत्तर दिशेला एक वृद्ध महात्मा तपश्चर्या करत आहेत.
ते महात्मा फक्त राख खातात आणि राखेचाच मलत्याग करतात. राखेव्यतिरिक्त ते दुसरे काहीच खात नाहीत. ते महात्मा महान दूरदृष्टी व्यक्ती आहेत. तेच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतील. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर राजाने त्या वृद्ध साधूच्या बोलण्यावर विश्वास ठेवला व त्यानंतर त्यांचं सर्व राज्य मंत्र्यांच्या हवाली करून त्या वृद्ध साधूच्या म्हणण्यानुसार त्या महात्म्याच्या शोधामध्ये महाराज निघाले. जे महात्मा फक्त राख खायचे आणि राखेचाच मल त्याग करायचे. अनेक दिवसांच्या प्रवासानंतर राजा अखेर त्या ठिकाणी पोहोचला ज्या वनामध्ये ते महात्मा तपश्चर्या करत होते. राजाने हात जोडून महात्माजींना नमस्कार केला. हात जोडून राजा महात्मासमोर उभा होता. 2 तासानंतर महात्माजींची समाधी संपली. जेव्हा त्या महात्मांनी राजाला त्यांच्यासमोर हात जोडून उभे असलेले पाहिले तेव्हा महात्माने विचारले, बाळा, तू कोण आहेस? दिसायला तर तू एका राजासारखा दिसत आहेस, मग तू या उजाड वनामध्ये काय करत आहेस? मित्रांनो, राजाने त्या महात्माजींना त्यांचा परिचय दिला आणि त्यांचे येण्याचे कारण त्यांना सांगितले. त्यावर ते महात्मा म्हणाले, हे राजन, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी मी सुद्धा असमर्थ आहे. परंतु इथून 50 मैल दूर उत्तर दिशेमध्ये एका जंगलात एक महात्मा तपश्चर्या करत आहेत. ते फक्त आग खाऊन जिवंत राहतात. तुम्ही त्यांच्या जवळ जा, ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देतील. महात्माजींचे हे बोलणे ऐकल्यानंतर राजा काही क्षणासाठी निराश झाले, परंतु पुन्हा नवीन उत्साहाने महात्माजींनी सांगितलेल्या मार्गावर त्या साधूच्या शोधामध्ये राजा पुढे निघाला. लवकरच राजाने पुढच्या वनामध्ये तपश्चर्या करणाऱ्या त्या साधूला शोधले, जो साधू आग खाऊन जिवंत राहत होता. ते साधू महात्मा सुद्धा समाधी अवस्थेत बसलेले होते, तपश्चर्या करत होते. काही वेळानंतर जेव्हा त्या महात्माजींची समाधी तुटली तेव्हा त्यांनी त्यांच्यासमोर राजाला आदरपूर्वक मुद्रेत उभे असलेले पाहिले. जेव्हा महात्माजींनी राजाला त्यांच्याजवळ येण्याचे कारण विचारले तेव्हा राजाने सांगितले की ते कशामुळे त्यांच्याजवळ आले आहेत. मित्रांनो, राजाच्या तोंडून सर्व वृत्तांत ऐकल्यानंतर साधू म्हणाले, हे राजन, हे खरं आहे की मी अनेक दिवसांपासून तपश्चर्या करत आहे, परंतु अनेक गोष्टी अशा आहेत ज्यांचे रहस्य मला सुद्धा माहीत नाही. तुम्ही ज्या प्रश्नासाठी माझ्याजवळ आला आहात तो प्रश्न सुद्धा काही अशाच प्रकारचा आहे. त्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा मी देऊ शकत नाही. मित्रांनो, जेव्हा तो राजा त्या साधू महाराजांचं हे बोलणं ऐकतो तेव्हा राजा निराश होतो. राजा त्या महात्माजींना म्हणतो, हे प्रभू, मग इतके दूर येणं माझ्यासाठी व्यर्थ ठरले आहे. मी तर खूप आशेने तुमच्या जवळ आलो होतो की तुम्ही माझ्या समस्येचे निराकरण अवश्य कराल. मित्रांनो, जेव्हा ते साधू महाराज राजाला अत्यंत उदास पाहतात तेव्हा ते म्हणतात, हे राजन, तुम्ही निराश होऊ नका. मला तुमच्या प्रश्नाचे उत्तर माहीत नाही, परंतु मी त्या व्यक्तीला चांगलाच ओळखतो ज्याच्याजवळ तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर आहेत. राजा म्हणाला, ठीक आहे महाराज, तुम्ही त्याचा पत्ता मला सांगा. इतक्या लांब मी आलो आहे, मग मी त्यांना सुद्धा भेटतो. तेव्हा साधू महात्मा म्हणाले, ऐक राजन, इथून 50 मैल दूर तू पुढे जाशील तेव्हा तुला एक राजगड नावाचे शहर मिळेल. त्या शहरामध्ये विनायक नावाचा एक व्यक्ती राहतो. त्या व्यक्तीची पत्नी या वेळेला गर्भवती आहे आणि आजपासून 2 दिवसानंतर त्या व्यक्तीच्या पत्नीच्या पोटून एका पुत्राचा जन्म होणार आहे. विनायकच्या घरी एका पुत्राचा जन्म होणार आहे, परंतु तो पुत्र काही काळच जिवंत राहणार आहे. त्यानंतर त्या पुत्राचा मृत्यू होणार आहे. जेव्हा त्या पुत्राचा मृत्यू होईल तेव्हा तो व्यक्ती त्याच्या पुत्राला स्मशानामध्ये पुरेल. जेव्हा तो व्यक्ती त्याच्या पुत्राला स्मशानामध्ये दफन करेल आणि जेव्हा तो घरी परत येईल तेव्हा तू त्या मृत व्यक्तीच्या मृत मुलाच्या देहाला बाहेर काढ आणि त्या मृत मुलाच्या शवासमोर तू तुझा प्रश्न मांड. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. राजाने त्या साधूचे आभार मानले आणि साधूचा निरोप घेऊन राजा पुढच्या मार्गाला निघाला. चालत चालत राजा साधूने सांगितलेल्या शहरात, राजनगरात पोहोचला आणि विनायकचे घर त्याने शोधले व त्यानंतर राजा घराच्या समोरच एका कट्ट्यावर बसला. काही वेळातच विनायक त्याच्या घरातून बाहेर निघाला. एका अनोळखी व्यक्तीला घराबाहेर बसलेले पाहून विनायकने राजाला विचारले, मित्रा, तू कोण आहेस आणि इथे बसून तू कोणाची वाट पाहत आहेस? राजा म्हणाला, मी तुमच्या घरात जन्माला येणाऱ्या बाळाची वाट पाहत आहे, जो तुमच्या पत्नीच्या गर्भातून जन्म घेणार आहे. विनायक जेव्हा अनोळख्या व्यक्तीच्या मुखातून हे शब्द ऐकतो तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटतं. राजाचे हे बोलणं ऐकल्यानंतर विनायक राजाला म्हणतो, तुम्हाला कसं माहीत की माझी बायको गर्भवती आहे? राजा म्हणाला, यामध्ये आश्चर्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. मला ही गोष्ट एका महात्माने सांगितली आहे. मला हे सुद्धा सांगितले आहे की तुमच्या पत्नीच्या गर्भातून एका मुलाचा जन्म होणार आहे. परंतु परंतु शब्द ऐकल्यानंतर विनायक म्हणाला, परंतु काय मित्रा, तू तुझं बोलणं अपूर्ण का सोडलंस? माझा मुलगा निरोगी आणि सुदृढ जन्माला येईल ना? राजा म्हणाला, हो, तुझा होणारा पुत्र निरोगी आणि सुदृढ असेल, परंतु तो काहीच काळ जिवंत राहू शकेल. काही काळानंतर त्याचा मृत्यू होईल. विनायक भयभीत स्वरात म्हणाला, अरे भाऊ, शुभ बोल. माझं वय खूप जास्त आहे आणि या वयात मला पुत्र सुख मिळणार आहे आणि जर माझा पुत्र जन्माला आल्यानंतर लगेचच मरणार असेल तर हे माझ्यासाठी एका मोठ्या धक्क्यापेक्षा कमी नसेल.
राजा म्हणाला, भाऊ, जे सत्य आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे. मित्रांनो, जेव्हा विनायक त्या अनोळख्या व्यक्तीच्या तोंडातून हे ऐकतो तेव्हा तो त्याच्या पुत्राला वाचवण्यासाठी अनेक वैद्यांना, डॉक्टरांना घरी बोलावून घेतो. परंतु मित्रांनो, देवाने लिहिलेलं कधीच बदलले जाऊ शकत नाही. होतं तेच जे देवाला मंजूर असतं. मित्रांनो, विनायकने त्याच्या मुलाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले, परंतु त्याची कोणतीच युक्ती कामी आली नाही. महात्माने सांगितल्यानुसार विनायकच्या पत्नीच्या गर्भातून एका मुलाने जन्म घेतला. खूपच आनंद साजरा करण्यात आला, परंतु हा आनंद जास्त काळ टिकू शकला नाही. 4 तासानंतरच मुलाचा मृत्यू झाला. सर्व वैद्यांनी, सर्व डॉक्टरांनी मुलाला वाचवण्याचे अतोनात प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही आणि तो मुलगा 4 तासांचे आयुष्य जगून शांत झाला, म्हणजेच त्याचा मृत्यू झाला. ज्या घरामध्ये काही काळापूर्वी आनंदाचे सूर होते, आनंदाचे वातावरण होते, मुलाचे प्राण गेल्यानंतर एकदमच त्या घरामध्ये भयानक शांतता पसरली. विनायकच्या घरी शोकाकळा पसरली. विनायकने काळजावर दगड ठेवून त्याचे कर्तव्य पूर्ण केले. त्याने त्याच्या मुलाच्या देहाला कपड्यांमध्ये गुंडाळले आणि स्मशानात नेऊन एक खड्डा खणला व त्या खड्ड्यामध्ये त्याच्या हृदयाच्या तुकड्याला पुरले. माती टाकल्यानंतर जेव्हा विनायक ओल्या डोळ्यांनी त्याच्या घरी परततो तेव्हा राजा त्या ठिकाणी पोहोचतो, कारण त्या महात्मांनी सांगितले होते, जसा विनायक त्याच्या घरी परत येईल, तू जा आणि तो मुलगा जमिनीतून बाहेर काढ. जर तू थोडा सुद्धा वेळ लावलास तर तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळू शकणार नाही. आणि म्हणूनच राजा विनायक घरी पोहोचल्यानंतर ताबडतोब त्या ठिकाणावर पोहोचतो. तिथे पोहोचल्यानंतर राजा त्या खड्ड्यातील माती बाजूला करून मुलाचे मृतदेह बाहेर काढतो. मित्रांनो, जसा राजा त्या मुलाला कपड्यापासून वेगळा करतो तेव्हा त्याच्या आश्चर्याची मर्यादा राहत नाही. होतं असं की तो मेलेला मुलगा पुन्हा जिवंत होतो आणि राजाला म्हणतो, काय झालं भाऊ, तू माझ्या झोपेमध्ये विघ्न का आणले आहेस? मुलाचे हे बोलणं ऐकल्यानंतर राजाने लगेचच त्याचा प्रश्न त्या मुलाला सांगितला आणि राजा म्हणतो, मी माझ्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुझ्याजवळ आलो आहे. एक तूच आहेस जो माझ्या शंकेचे निरसन करू शकतो. राजाने जेव्हा त्या मुलाला त्याची समस्या सांगितली तेव्हा तो बालक म्हणाला, भाऊ ऐक, ज्या कर्मामुळे तुला हे राजसिंहासन मिळाले आहे ती एक मोठी कथा आहे. जर तुला हे जाणून घ्यायची असेल तर ती कथा मी तुला संक्षिप्त स्वरूपात सांगतो.
भाऊ, या जन्मामध्ये तू राजा आहेस. या जन्माच्या आधी म्हणजेच मागच्या जन्मामध्ये तू माझा भाऊ होतास. राजा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, तू माझा भाऊ होतास? तेव्हा तो मुलगा म्हणाला, हो राजन, मागच्या जन्मामध्ये आपण चार भाऊ होतो. तेव्हा आपण एका आश्रमामध्ये राहून विद्या ग्रहण करत होतो. पूर्वीच्या काळी एका विद्यार्थ्यांचे जीवन एका भिक्षुकासारखे असायचे. ब्रह्मचर्याचे पालन करणे, भिक्षा मागून अन्न खाणे, आणखी अनेक नियम होते ज्या नियमांचे पालन एका विद्यार्थ्याला करावे लागायचे. त्याच नियमांचे पालन करत आपण चारी भाऊ एकत्रित एका आश्रमामध्ये विद्या ग्रहण करत होतो. आपण चौघे भाऊ आश्रमाजवळ असणाऱ्या नगरामध्ये भिक्षा मागण्यासाठी जायचो आणि जी काही भिक्षा आपल्या चौघांना मिळायची ती भिक्षा आपण चौघेही मिळून खात असायचो. अशाच प्रकारे आपण चौघे भाऊ आश्रमामध्ये राहून विद्या शिकत होतो आणि हा क्रम अनेक वर्षे असाच चालू होता. परंतु एके दिवशी आमच्याकडून एक खूप मोठी चूक घडली. राजाने कुतूहलाने विचारले, कोणती चूक? तेव्हा तो मुलगा म्हणाला, राजन, तुम्ही मध्ये बोलू नका. तुम्ही फक्त माझं बोलणं ऐका, कारण माझ्याजवळ खूप कमी वेळ शिल्लक राहिला आहे. जर तो वेळ सुद्धा संपला तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळणार नाही. तुमच्या प्रश्नाचे उत्तर अर्धवट राहील. राजा जेव्हा त्या मुलाचे बोलणं ऐकतो तेव्हा एकाएकी राजा शांत होतो. मुलगा पुढे सांगतो, हे राजन, एके दिवशी रोजप्रमाणे आपण चौघेही भिक्षा मागण्यासाठी नगरात गेलो. अनेक लोकांच्या घरी आपण भिक्षा मागण्यासाठी गेलो. अनेकांना भिक्षा देण्यासाठी आपण हाक मारली, परंतु कुठल्याही दारातून आपल्याला अन्नाचा एक दाणा सुद्धा मिळाला नाही. त्या दिवशी आपण चौघेही रिकाम्या हाताने आश्रमात परतलो, कारण आपल्या चौघांपैकी कोणालाही भिक्षा मिळाली नव्हती आणि त्यामुळेच आपण ती रात्र उपाशीपोटी घालवली. दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्या चौघांसोबत असंच घडलं. त्या दिवशी सुद्धा आपल्याला अन्नाचा एक दाणा सुद्धा मिळाला नाही आणि तिसरा दिवस सुद्धा आपण उपाशीच घालवला. कुठल्याही गृहस्थाने आपल्याला भिक्षा दिली नाही. उलट आपल्याला असं म्हणून त्यांनी तिथून हाकलून लावले की तुम्ही इतके हट्टे कट्टे आहात आणि तरीसुद्धा तुम्ही भीक मागत आहात. तुम्हाला भीक मागताना लाज वाटत नाही का? त्या गृहस्थाचे असे शब्द ऐकल्यानंतर आम्हा तिन्ही भावांची मान शरमेने खाली झुकली आणि आम्ही तिन्ही भाऊ त्या दिवसापासून भीक मागण्यासाठी गेलो नाही. परंतु तुला ही गोष्ट स्वीकार नव्हती. तू म्हणाला, एका ब्रह्मचार्याला लाज कोणत्या गोष्टीची आहे? लज्जा त्यागण्यासाठीच आपल्याला गुरुजी भिक्षा मागण्यास सांगतात, जेणेकरून पुढे आपण ब्रह्मचारी आणि निराकार हृदयाने परमार्थाचे कार्य करू शकू.
त्याच्या मनातून उच्च नीच, जातपात, छोटा मोठा या गोष्टीची भावना समाप्त होऊ शकेल आणि सर्वांकडे तो एकाच दृष्टीने पाहू शकेल. त्याच्यासाठी कोणीही छोटा किंवा मोठा नसेल, सर्वजण एकसारखेच आहेत. ही भावना त्याच्यामध्ये निर्माण व्हावी आणि म्हणूनच एका साधूने भिक्षा मागणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच त्याच्या मनातून भेदभावाची भावना समाप्त होऊ शकते. आणि म्हणूनच त्या दिवशी तू एकटाच भिक्षा मागण्यासाठी नगरात गेलास. जेव्हा तू भिक्षा मागून परत आलास तेव्हा तुझ्या झोलीमध्ये एवढं पीठ होतं ज्या पिठापासून 4 भाकऱ्या तयार होऊ शकत होत्या. आम्ही तिन्ही भावांनी मिळून तू आणलेल्या पिठापासून 4 भाकऱ्या बनवल्या आणि चारही भाकऱ्या आपापसात वाटून खाण्याची तयारी सुरू करू लागलो, कारण आपण चौघेही मागच्या 3 दिवसापासून उपाशी होतो आणि म्हणूनच लवकरात लवकर आपल्याला आपली भूक भागवायची होती. जेव्हा आपण चौघेही भाकरी खाणारच होतो तेव्हाच एक वृद्ध साधू अन्नाच्या शोधात आपल्या जवळ पोहोचले. जेव्हा त्यांनी आपल्या हातामध्ये जेवणाचा ताट पाहिला तेव्हा ते वृद्ध साधू आपल्या चौघांना चौघांच्या ताटामधून थोडी थोडी भाकरी देण्याची प्रार्थना करू लागले. परंतु आपण चौघेही भुकेमुळे आधीच व्याकुळ झालेलो होतो आणि त्यातच तो वृद्ध साधू भोजन मागत होता. हे ऐकून आपला मोठा भाऊ त्या वृद्ध साधूला म्हणाला, हे महात्मा, तुम्ही इथे कुठून आलात? आम्ही तर मागच्या 3 दिवसांपासून उपाशी आहोत. जेमतेम आज आम्हाला ही भाकरी मिळाली आहे आणि तुम्ही असं म्हणत आहात की त्यामधील थोडी भाकरी आम्ही तुम्हाला द्यावी. जर आम्ही तुम्हाला आमची ही भाकरी दिली तर मग आम्ही काय राख खायची? आणि असं म्हटल्यानंतर आपल्या मोठ्या भावाने त्याच्याकडील भाकरी खाल्ली आणि तो वृद्ध साधू पाहतच राहिला. त्यानंतर त्या वृद्ध साधूने आपल्या दुसऱ्या भावाकडे त्याच्या भाकरीपैकी थोडी भाकरी देण्याचा आग्रह केला. आपला दुसरा भाऊ त्या वृद्ध साधूला म्हणाला, महाराज, जर मी तुम्हाला आमचं भोजन दिले तर मग मी काय चुलीतील आग खाणार आहे? आणि असं म्हटल्यानंतर आपल्या दुसऱ्या भावाने सुद्धा त्याची भाकरी खाल्ली. जेव्हा आपल्या दोन्ही भावांकडून त्या वृद्ध साधूला निराशा मिळाली तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण माझ्या जवळ आला. मी सुद्धा आपल्या दोन भावांप्रमाणे त्या वृद्ध साधूला उत्तर दिलं, हे साधू महाराज, जर मी माझ्या भोजनापैकी भोजन तुम्हाला दिले तर मी मरेन की जगेन? आणि असं म्हटल्यानंतर मी सुद्धा माझी भाकरी खाल्ली. जेव्हा आम्हा तिन्ही भावांकडून त्या वृद्ध साधूला निराशा हाती लागली तेव्हा तो वृद्ध साधू शेवटी तुझ्याजवळ पोहोचला आणि या आशेने तो तुझ्याकडे पाहू लागला की कदाचित तू तुझ्या भाकरीपैकी काही भाकरी त्या साधूला देशील. हे राजन, जेव्हा तो ब्राह्मण तुझ्या जवळ पोहोचला तेव्हा तू काहीही विचार न करता तुझ्या वाट्याची भाकरी त्या वृद्ध साधूला दिली.
त्याचबरोबर हे म्हणून तू त्या साधूची क्षमा मागितली की हे ब्राह्मण देवता, आज माझ्याजवळ फक्त एकच भाकरी आहे, तुम्ही ही एक भाकरी खाऊन तुमची भूक शांत करा. तुम्ही परत कधी आमच्या घरी या, मी तुमचा पूर्ण मानसन्मानाने अतिथी सत्कार करेल. आणि म्हणूनच हे राजन, तेव्हापासून आम्ही तिघे भाऊ पूर्वजन्मात केलेल्या कर्मांचे भोग भोगत आहोत. त्या दिवशी तो साधू तिथून निघून गेला, परंतु आम्हा तिघा भावांवर संकटाचा डोंगर कोसळला. हे राजन, ज्या वृद्ध साधूने तुम्हाला पहिल्या साधूकडे जाऊन तुमच्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात सांगितले होते, वास्तविक तो तोच ब्राह्मण आहे जो आपल्या पूर्वजन्मामध्ये भोजन मागण्यासाठी आपल्या जवळ आला होता. आणि तो पहिला साधू जो फक्त राख खातो आणि राखेचा मळ त्याग करतो, तो आपला पूर्वजन्मातील मोठा भाऊ आहे. तो साधूला हे म्हणाला होता की तुला जर मी भाकरी दिली तर मी काय राख खाणार आहे का? आणि त्यामुळेच या जन्मामध्ये आपला हा मोठा भाऊ फक्त राख खाऊन जिवंत आहे. पहिल्या साधूने तुम्हाला दुसऱ्या साधूजवळ जाण्याचा सल्ला दिला. तो दुसरा साधू आपला दुसरा भाऊ आहे जो फक्त आग खातो. तो त्या साधूने भाकरी मागितल्यानंतर त्याला म्हणाला होता की हे महात्मा, जर मी तुम्हाला ही भाकरी दिली तर मी काय चुलीतील आग खाणार आहे का? आणि म्हणूनच त्या साधूचा श्राप आपल्या त्या दुसऱ्या भावावर सुद्धा लागला. पुढे तो मुलगा त्या राजाला म्हणाला, हे राजन, आता तुम्ही माझ्या विषयात सुद्धा ऐका. मी त्या साधूला भाकरी न देता हे म्हणालो होतो की जर मी तुम्हाला भाकरी दिली तर माझं काय होणार, मी जगेन की मरेन? आणि तेव्हापासूनच मी जगतोय आणि मरत आलो आहे. मी कोणाच्या ना कोणाच्या घरी जन्म घेतो आणि काही तास, काही दिवस, काही महिने जिवंत राहिल्यानंतर मी मरतो. आणि तेव्हापासून ही घटना नियमित रूपाने चालू आहे. मित्रांनो, इतकं म्हटल्यानंतर त्या मुलाने राजाला जेव्हा त्याच्याबद्दल सांगण्यास सुरुवात केली तेव्हा तो राजाला म्हणाला, हे राजन, आता तुम्ही तुमच्याबद्दल ऐका. तुम्ही तुमच्या वाट्याची भाकरी त्या साधूला दिली आणि स्वतः उपाशी राहिलात. तुम्ही तुमच्या अतिथी धर्माचा पूर्णपणे पालन केलं आणि म्हणूनच त्याच शुभकामामुळे तुम्हाला या जन्मामध्ये राजा बनण्याची संधी मिळाली आहे. कारण परमात्मा त्याच लोकांना राजपद बहाल करत असतो किंवा श्रीमंत बनवत असतो जो स्वतःबद्दल न विचार करता इतरांबद्दल विचार करत असतो, जे इतरांच्या वाईट वेळेमध्ये त्यांची मदत करतात, जे स्वतःच्या तोंडातील घाससुद्धा दुसऱ्यांच्या सेवेसाठी अर्पण करतात. अशा लोकांना देव या मानसिकतेने श्रीमंत बनवतो की हा व्यक्ती श्रीमंत बनून इतरांच्या सुखदुःखामध्ये त्यांची साथ देईल. परंतु बहुतेक लोक श्रीमंत झाल्यानंतर फक्त स्वतःचाच विचार करतात. ते हे विसरतात की ही श्रीमंती त्यांना त्यांच्या पूर्वजन्माच्या कर्मामुळे प्राप्त झाली आहे आणि देवाने आपल्याला इतरांची मदत करण्यासाठी श्रीमंत बनवले आहे. जर आपण पुण्यकर्म करू, लोकांची मदत करू, तर आपल्याला देवाने या जन्मात तर श्रीमंत बनवले आहे.
पुढचा जन्म सुद्धा आपला श्रीमंतीतच असेल. आणि म्हणूनच हे राजन, तुमच्यासाठी हेच चांगले असेल, तुम्ही तुमच्या प्रजेची, गरीब लोकांची आणि गरजू असहाय्य लोकांची खूप मदत करा, दानधर्म करा, परोपकाराचे कार्य करा, ज्यामुळे तुमचे भावी आयुष्य सुद्धा आनंदित व्यतीत होऊ शकेल. मित्रांनो, इतकं म्हटल्यानंतर तो मुलगा एकदमच शांत झाला. त्याचे डोळे बंद झाले आणि त्याची मान एका बाजूला पडली. राजाला समजलं होतं की हा मुलगा फक्त इतक्याच वेळासाठी जिवंत झाला होता. राजाने खूपच काळजीपूर्वक त्या मुलाच्या मृतदेहाला कपड्यांमध्ये गुंडाळले आणि खूपच मानसन्मानाने त्या मुलाच्या मृतदेहाला जमिनीमध्ये पुरले व त्यानंतर राजा त्याच्या नगरामध्ये परत आला. आता राजाला हे समजलं होतं की त्याला कोणत्या पुण्यकर्मामुळे हे राजसिंहासन मिळाले होते. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. आशा आहे या कथेमार्फत तुम्हाला सुद्धा हे समजले असेल की कोणत्या कर्मामुळे मनुष्य रंकापासून राजा बनू शकतो आणि कोणत्या कर्मामुळे मनुष्याला लाजिरवाणे जीवन भोगावे लागते. जर तुम्हाला सुद्धा तुमचा भविष्य चांगला हवा असेल तर कृपया गरीब असहाय्य लोकांची मदत करा, गरजू लोकांना मदत करा, आई वडिलांचा आदर करा आणि देवाचे नामस्मरण करा. कारण आपण भूतकाळामध्ये केलेले कर्मच आपला भविष्य बनत असतात. जे चांगले कर्म करतात ते सुखी होतात आणि जे वाईट कर्म करतात ते दुःखी होतात. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.